दुसरी गोष्ट, आपल्या जीवनामध्ये आपल्यावर ज्यांचे उपकार असतात ते म्हणजे आई वडील. काय काय नाही करत मुलासाठी आई वडील. विद्यार्थी वर्गांनी विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. जीवन जगत असताना आई वडील आपल्यासाठी काय करतात म्हणजे स्वतः कष्ट सहन करून आपला मुलगा शिकावा, आपल्या मुलाने मोठं व्हावं, ही प्रत्येक आई वडिलांची अपेक्षा असते. प्रत्येक आई वडिलांना अशा प्रकारचं वाटत असतं, म्हणून तर ती आपल्या शाळेची फीस भरतात. लवकर उठून आपली आई आपल्याला डबा तयार करून देते. या सगळ्या गोष्टी आई वडील कशासाठी करत असतात? विचारा तुम्ही एखाद्या व्यक्तीला ज्याची आई निघून गेली, काय दुःख असतं. पूर्वीच्या कविता ह्या गोड अशा प्रकारच्या होत्या. त्या कवितेतली एक पंक्ती आहे, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. तो कवी म्हणतो, जर एखादा मुलगा आपल्या आईला हाक मारत असेल त्यावेळेस मी तिथं उभा असतो, माझी आई निघून गेली, तो हाक मारत असताना मला माझ्या आईची आठवण येते. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. चिमणी जशी पिलांना, एखादी चिमणी आपल्या पिलांना जसं दाणा भरवते, आणि ते मी तो कवी म्हणतो, मी ते पाहत असताना मला माझ्या आईची आठवण येते. चिमणी जशी पिलांना चारा हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. न्यूनता या सुखाची, एवढ्या सुखाची माझ्या जीवनामध्ये न्यूनता आहे म्हणजे कमी अशा प्रकारची आहे की माझ्या जीवनामध्ये आई अशा प्रकारची नाही. न्यूनता या सुखाची मी रोज रोज पाही, पाहुनी अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, म्हणून आपण भाग्यवान आहोत की आपले आईवडील आपल्याला सर्व गोष्टी पुरवतात. ज्यांना आईवडील नाही त्यांना आईवडिलांची किंमत विचारा, ते अशा प्रकारचे शोक अशा प्रकारचा आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. सगळ्या गोष्टी सगळं अवलंबून आहे. जोपर्यंत सुख असतं तोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहे, तोपर्यंतच आपल्या अंतकरणाला मायेचा आधार अशा प्रकारचा असतो. म्हणून आई वडिलांची स्वप्न विद्यार्थी वर्गांनी साकार केली पाहिजे, आपण अभ्यास केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण जर ध्यानात घेतल्या तर आपण आपलं कर्तव्य काय आहे, आपण कशासाठी दररोज शाळेत येतो, आपली ध्येय काय, हे ध्येय प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर ध्यानात घेतलं तर खरोखरच आपल्या मनामध्ये बदल अशा प्रकारचा घडेल. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदी भरीन तिन्ही लोका. केव्हा आनंद मिळेल हो तुम्हाला? जाईन गे माये, जाईन गे माये तया पंढरपुरा, आणि भेटेन माहेरा आपुलिया. मी पंढरपूरला गेल्याच्या नंतर काय हो पंढरपुरामध्ये? अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला
नामाचा गजर,
चालला नामाचा गजर. टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले हो पांडू. टाळी वाजवा सर्वांनी. 1 2 3. पांडुरंगी नाहले हो, पांडुरंगी नाहले हो, चंद्रभागा नीर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
हो, देहभाव विसरून संपूर्ण वारकरी पंढरपूरच्या वारीला निघाले. कुणाची चिंता नाही, कुणाला टेन्शन अशा प्रकारचं नाही, केवळ पांडुरंग परमात्माच हा दृष्टीपुढे आहे. अशा प्रकारची स्थिती. त्या भगवान परमात्म्याला भेटण्याकरता वारकरी दरमजल दरमजल करत पंढरपूर या ठिकाणी जातात. कुठली टेन्शन नाही, ना खाण्याची चिंता, ना राहण्याची चिंता, आणि झाडाखाली झोपतात. कोणी कुठून काही येईल, आपल्यावर हल्ला होईल, कसली चिंता नाही. केवळ आणि केवळ भगवान परमात्म्याच्या भेटीकरता आतुरता आहे मनामध्ये, तो परमात्मा मला भेटावा, आनंद प्राप्त व्हावा आणि आपण जीवनात येऊन धन्य धन्य व्हावं, अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणून ज्ञानोबा अशा प्रकारचं म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका, आनंदे भरीन तिन्ही लोका, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपोलिया, भेटेन माहेरा आपोलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षम मी घेईन पांडुरंगा, क्षम मी घेईन पांडुरंगा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन रे माये तया पंढरपुरा,
जाईना गे माये तया पंढरपुरा,
जाईन रे माये तया पंढरपुरा.
म्हणून जीवन जगत असताना वारकरी मंडळी आतुरतेने त्या भगवान परमात्म्याची आस मनामध्ये घेऊन त्यांच्या अंतःकरणामध्ये गोडी अशा प्रकारची लागली. लागली से आस मला गोडी अभंगाची, लागली से आस मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा
त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी,
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण. सर्वांनी हात वर करा.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची,
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
म्हणून अंतःकरणामध्ये ध्यानाविषयी, परमात्म्याविषयी गोडी निर्माण होणं म्हणजे आपलं भाग्य आहे. आणि जीवन जगत असताना आत्ममालिक माऊलीचा संदेश हाच अशा प्रकारचा आहे की ध्यानातून आपल्याला खऱ्या समाधानाची संकल्पना मिळू शकते. म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये 5 मिनिटं का होईना जरी वेळ मिळाला तरी ध्यानाची संकल्पना रुजवण्याचा प्रयत्न करावा. शेवटी तेच सत्य आहे. मनुष्य किती जरी म्हणत असले, काही काही नास्तिक मंडळी असतात, काय खरं आहे हो, आम्ही इतकं देवदेव करतो, इतका परमार्थ करतो.